नमस्कार मंडळी, आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज माझ्या फरमाईशवर मंदार चिकन बनवतो आहे, म्हणजे बंगाली चिकन. त्याने लास्ट टाईम अंकिताच्या घरी बनवलं होतं, तर मी व्हिडिओ बघितला, तर मी म्हटलं नाही आज बनव म्हणजे बनव. आणि उद्यापासून श्रावण चालू होतो आहे, तर म्हटलं आज तू बनव. तर चला मी आता आहे ना थोडे कांदे कट करून देते, मग तो येणार आणि बनवणार. चलो हे बघा, कांदे कट करून घेते आणि हे मिरची आता केवढे लागेल माहिती नाही, पण हे मिरचीचंच चिकन बनते. बघूया आपण रेसिपी नंतर, मला पण नाही माहिती. चला ह्याच्यात अजून नमक टाकतोय,
चिकन, आला लसूण पेस्ट, त्यानंतर थोडीशी हळद
हळद आणि आता मीठ टाक.
आता मीठ. मस्त असं.
हे बघा असं मस्त मॅरिनेट केलं आहे, आला लसूण पेस्ट, हळद आणि मीठ. आणि हे एवढे मिरची लागणार, एवढे लागेल की
येस,
एवढे सगळे? बापरे, मरायचे आहे काय? दुसऱ्या दिवशी संध्याकाळ जायला पडेल. हा तिखट नसेल, हसतोय.
कांदे अजून लागतील वाटतं.
हे एवढं बस. ते ते हे आता जिरा ना रोस्ट करून घ्यायचं. हे बघा एवढी मिरची, फक्त जिराच आणि मिरची, ते नाही होते बंगाली चिकन. मस्त स्मेल येते ना. आज बंटी बनवतोय, बंटीच्या हातच्या खाऊन बघते.
गटारी आहे ना,
खाल्लंय तसं, पण हे बंगाली नाही खाल्लंय, बंगाली चिकन. ह्याला ग्रीन चिकन बोलू शकतो नाही,
ग्रीन चिकन मध्ये ते हे असते काय,
कोथिंबीर वगैरेची पेस्ट असते ना.
कोथिंबीर वगैरे. त्यात काय नाही.
करपवलं नाही, मस्त आहे ते.
ते वाटली पाहिजे, ती कशी वाटणार नाही त्यात.
मग मी बोलते ना मिक्सरला लावते, तू मिक्सर नाही बोलतो.
लाव मग बारीक कर, बारीक करायची.
एवढीशी होईल की नाही काय माहीत. की ह्याच्यात दे, ह्याच्यात दे, ओत ओत ह्याच्यात लावते.
हम्म? आणि
बरोबर आहे.
हम्म?
हे बघा एवढं तेल टाकलंय, अजून कमी करतोय.
जरासं आधीच काढून जरासं कमी करू का?
ह्याच्यात तेल भरपूर लागते. आणि कांदा आणि मिरची, मिरची तर मला वाटतं पाव किलोच आहे, आणि कांदे 5-6 आहे. आणि हे ना जिरा रोस्ट केलेलं ना, त्याची पावडर पेस्ट हे केली, पावडर पेस्ट नाही.
आपलं पाहिजे तर कढीपत्ता टाकायचा.
कारण बंगाली लोक काय, बंगाली लोक नाही, सॉरी, जे मी शिकलो आहे.
पण मला सांग, तू कुठून शिकला?
हा? पहिले माझी गर्लफ्रेंड होती.
बघा, सगळ्यांनी बंगाली गर्लफ्रेंड होती. आता कांदा हळू बाहेर पडतोय. तिने शिकवलं. मग दुसरी म्हणजे मी गुजरात सून आहे, तर मग तुला गुजराती यायला हवं ना जेवण बनवाय.
नाही, मी तुला शिकवलं ना मालवणी.
<laughs> हा, मी शिकली. लगेचच मिरची घालेल की थोडा ब्राऊन झाल्यावर.
लगेच लगेच.
थांब थांब थांब, केस. बघा, एवढी सगळी मिरची टाकली आहे.
तसं पण तुला तिखट आवडते ना?
हा, तिखट मी खाते, पण लई नाही, थोडंसंच खाते. आता माझं ते तिखट लेवल कमी झालं.
हम्म.
सिरियसली, मी तिथे खायची, इथे नाही, कमीच खाते.
आता याला मस्त असं वरती झाकण मारून ठेवून द्यायचं.
चला, ढाकून ठेवा.
आता दुसरं देतो, नंतर मी रस्सा करतो.
आता सगळं जेवण मंदारच करतोय, वा.
कारण मला खायचं आहे ना.
जसं काय मी बनवते आणि तू खातच नाही बंटी. हा, नुसता.
बनवतो, तू चांगलाच बनवते, पण मी मला आज तुझ्या माझ्या हातचं तुला द्यायचं आहे ना, खांदवायचं आहे ना, चिवडवायचं आहे ना.
मी कालपासून बोलली नाही तू बनवेल बनवेल, नाही तर समोरून बोलला की दे आज मी बनवतो. मी बोलली मला बंगाली चिकन खायचं.
तुला बंगाली चिकन पाहिजे होतं ना म्हणून.
हो, मला तेच, म्हणजे मी ती व्हिडिओ बघितलेली म्हणून बोलली की ट्राय करूया. आणि आता एवढं थोडंसं काढलंय त्याच्या रस्सावाला आजीला.
माझं असं
हे तर काय नॉर्मल आहे ना.
दालचिनी तमालपत्री ते असले तर दे ना मग.
आहे. थोडा ब्राऊन झालाय, मध्ये मध्ये हलवायचं. आता जिरा पावडर, रोस्टेड जिरा पावडर.
बस झालं, जास्त झालं.
बस. मिरचीची स्मेलच मस्त येते. आता लगेच टाकायचं.
थोडीशी त्याच्यात पण हळद टाकली पाहिजे.
आणि ते रस्सा बनतो आहे.
हळद. चिकन घालतोय.
मिरचेच मिरचे.
तोंडात मिरचीच येणार आहे ना. परत परत झाकून ठेवेल. हे बघा, असं मध्ये मध्ये ढवळत राहायचं, ढवळायचं बरोबर. पण आता शिजलं काय बघ थोडं.
तू लोकांना काय दाखवतो ते समजत नाही. तू मोबाईल मध्ये बघ ना, पण शूट करताना
शिजलं काय बघ. शिजलं ना, पण मी बघते आहे.
काय पण दाखवत असतो. तुझे मी व्हिडिओ बघितले.
बरोबर दाखवते.
मोबाईल तू तुझा बघत असते आणि मोबाईल दुसरीकडे असतो.
<laughs> म्हणून सांगते आयफोन घेऊन दे.
आता सुद्धा माझी मान दिसत नाही होते बघ.
<laughs> होय, आयफोन घेऊन दे म्हणून बोलली मी, आयफोन घेऊन दे.
खोटं वाटलं तर बघ हे बोलताना. आयफोन मी तुला सांगेल ना. देतो, सगळं देतो तुला.
मग बरोबर करेल व्हिडिओ. हा.
ऑफ कॅमेरा सांगतो सगळं.
नाही, आता सांग कसाला.
मला आवडत नाही भांडायला.
काय? त्याच्याने काय भांडायचं होईल?
जरा टेस्ट करून बघ. नाही
तू कर.
नाही, तू कर ना.
ओके. गरम आहे. हा, तिखट झालाय.
तिखट नाही होणार, टेन्शन नको घेऊ.
मिरचीमुळे तिखट लागतंय.
ते तसं लागणारच, बंगाली आहे ते.
मराठी सोडून बंगाली बनवतोय.
माझी बंगाली गर्लफ्रेंड होती ना पण.
आणि तेल बी बघ.
तेल तर असणार, तेलावर तर ते लोक कसलं तेल टाकतात माहिती आहे? ते कसलं ते?
सरसो.
हा.
सरसो बंगाली थोडी टाकेल.
नाही, कसलं तरी दुसरंच टाकतात त्यांचं तेल, वासवाला. हे आता आपण आपलं टाकतो.
थोडं शिजायला दे. मस्त झाला. नाही एवढं तिखट लागत. कदाचित असं चटणी घेईल तर लागेल.
नाहीच लागणार. धर.
कलर पण मस्त दिसतोय बघ, ग्रीन ग्रीन.
ढवळ ढवळ.
कोथिंबीर.
वा हा.
<laughs> तुला पण स्मेल आली.
ढवळ ढवळ ढवळ.
काय चाललंय?
मस्त.
बटाट्याची भाजी.
हो ना, काय कशी?
<laughs> बटाट्याची भाजी.
दाखव.
बटाट्याची. आज कोण वार?
बघ तू पहिलं वारच विचारते, वारच विचारणार.
आज गटारी या गटारी. आज चिकन खाऊन गटारात लोळायचा.
काय?
चिकन खाऊन गटारात लोळायचा आज गटारी या.
काय घालशीत तर आणि खातो. काय घालशीत तर खातो.
बस टाकू सगळे कोथिंबीर पण ते.
हम्म?
तर मंडळी हे बघा, आमचं बंगाली चिकन रेडी झालं आहे आणि आम्ही आता गॅस बंद केला आहे. आता मस्त चपाती बनवते आणि आम्ही खाऊ. मस्त चपाती फुलली बघ माझी. मला भाकरी नाही येत आणि बंटी सांगतो ह्याच्याबरोबर भाकरी हवी होती तर मस्त लागलं असतं.
हा, भाकरीने मजा येते.
मला तांदळाची भाकरी नाही येत.
मस्त.
तर आमच्या हे कुठला बंगाली चिकन रेडी झाला आहे.
बंगाली चिकन वा.
टेस्ट करेल जेवताना. चलो. तिखट नाही लागत आहे, मस्त. त्याच्यात ना ते जिरा रोस्ट केलाय ना, त्याच्यात मस्त आहे. चला आता आम्ही जेवतो.